बोलताना बोलताना एक मिनिट.
हा मावसाळा गावात त्याच्या परिवारासकट राहत होता. ही जी पीडिता होती ही त्याची मोठी मुलगी होती, सोळा वर्षाची. त्या दिवशी रात्री संध्याकाळी साडेसात आठच्या टायमाला तो दारू पिऊन घरी आला आणि दोन लहान बहिणी आणि ती मुलगी बाहेर खेळत ओट्यावरती खेळत असताना बायकोला म्हटलं मला जेवायला वाढून दे, आणि बायको आत ते हे करायला गेली. तेवढ्यात त्याने त्या मुलीला घेतलं, आपण वीटभट्टीवरती कागजीपुराच्या वीटभट्टीवरती सामान आहे ते सामान घ्यायला जाऊ असं त्याने बळजबरी नाही म्हणाली तरी त्याने जे आहे तर तिला बळजबरी मारत तिकडं नेलं. नंतर त्या वीटभट्टीवरती गेला, सामान घ्यायच्याऐवजी पहिले काढलं, नंतर म्हणे जाऊ दे आता नंतर, आणि नंतर आडवाटेने तलावाजवळ नेऊन तिला सगळे कपडे काढायला लावले. ती नाही म्हणत असताना मारहाण करून तिच्याशी बळजबरी रात्री संभोग केला आणि सकाळी तीन वाजेच्या सुमाराला कागजीपुऱ्यात त्या मुलीची मामी राहत होती तिच्या घरी नेऊन सोडून दिलं आणि तो पळून गेला. अशा याच्यावरून दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा मुलीचा रात्रीपासून शोध चालू झाला तेव्हा सकाळी त्या मामीने आणि त्यांनी त्या मुलीला घरी आणून सोडलं आणि त्यावेळेला तिला विश्वासात घेऊन विचारल्यानंतर तिने जे आहे तर घटनेबद्दल सांगितलं. त्यानंतर ते दौलताबाद पोलीस स्टेशनला आले, त्यांनी तक्रार दिली आणि त्याच्यावरून गुन्हा दाखल होऊन हे झाला. आ सरकार पक्षातर्फे या केसमध्ये एकूण दहा साक्षीदार तपासण्यात आले. त्याच्यातले तिची तिची स्वतःची, तिच्या आईची आणि डॉक्टरांची साक्ष महत्त्वाची ठरली आणि त्या दहा साक्षीदारांच्या बयानावरून सा कोर्टाने माननीय आठवे ज जिल्हा व सत्र न्यायाधीश ए एस वैरागडे मॅडम यांनी त्यात आरोपीला कलम तीनशे शहात्तर दोन एफ, कलम तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे तेवीस पाचशे सहा खाली दोषी धरून तीनशे शहात्तर प सबकलम दोन एफनुसार मरेपर्यंत जेव्हा अजन्म कारावास आणि पन्नास हजार दंड, ते तीनशे शहात्तर दोन एनप्रमाणे मरेपर्यंत अजन्म कारावास आणि पन्नास हजार दंड, तीनशे तेवीसमध्ये तीन महिने सश्रम कारावास प एक हजार दंड आणि पाचशे सहामध्ये एक वर्ष सश्रम कारा कारावास आणि एक हजार दंड असा एकूण दोन लाईफ आणि एक लाख दोन हजार दंड असा हे केलेला आहे.
या गुन्ह्याला किती कालावधी लागला आहे?
दोन हजार बावीसची घटना होती. एक दीड वर्षात साधारणतः या केसचा निकाल लागला.
आपलं नाव?
मी अरविंद परशुराम बागुल, मी या केसमध्ये सरकारी वकील आहे.